आज 22 जुलै, खरं तर आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहर भाजपच्या वतीने ठिकठिकाणी मेगा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. शहरात तब्बल 25 ठिकाणाहून अधिकच्या जागी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. त्याची सुरुवात पिंपळे सौदागरपासून सुरू होती. आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे आहेत. त्यांच्याकडनं जाणून घ्या नेमकं कशा पद्धतीने आज संपूर्ण शहरभरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. बापू, खरं तर आपण पाहतोय आज तुमच्या इथूनच सुरुवात झालेली आहे. खरं तर तरुणांपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, रक्तदान सुरू झालेलं आहे. काय सांगाल?
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर एक आगळा वेगळा उपक्रम करून खरं तर रेकॉर्ड ब्रेक असा आम्हाला एक महारक्तदान संकल्प अभियान आम्ही घेतलेला आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून शहरामध्ये 25 ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि आजच्या या रक्तदान शिबिरातून सर्वसामान्यांना जी मदत करता येईल, खरं तर आज आपण पाहिलं की कोविडच्या नंतर जी परिस्थिती या महाराष्ट्रावरती पण ओढवली होती, या जगावरती, या देशावरती, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे वैद्यकीय सुविधा, म्हणजे मेडिकल सुविधा. त्याच्यामध्येच आमच्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक आगळी वेगळी शुभेच्छा द्यायचा संकल्प आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. त्याच माध्यमातून खरं तर या सगळ्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही पिंपळे सौदागरमधून करत आहोत. आणि शहरातून किमान 25 ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिरातून 3000 ब्लड बॅग सगळ्या आम्ही जमा करतोय आणि ह्या शुभेच्छा आम्ही आमच्या या राज्याचे आवडते मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंना द्यायचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. त्याच्यामध्येच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनाही या माध्यमातून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की माझ्या वाढदिवसानिमित्ताने इतर खर्च टाळता तुम्ही सामाजिक उपक्रम राबवा, त्याचाच भाग म्हणजे रक्तदान शिबिर. साधारण किती ठिकाणी, तुम्ही जसं म्हणताय 25 ठिकाणी आहे, दिवसभरात साधारण किती रक्तदान होण्याची शक्यता आहे?
अंदाजे दिवसभरात प्रत्येक शिबिरामध्ये ॲव्हरेज 100च्या पुढे रक्तदान व्हायची अपेक्षा आहे. पण काही ठिकाणी असं शिबिराच्या आयोजनामध्ये पिंपळे सौदागरपासून ॲव्हरेज 150 ते 200 ठिकाणी होईल, म्हणजे 600 ब्लड बॅग आम्ही इथून कलेक्ट करून ज्या गरजू आहेत, ज्या वैद्यकीय सेवेमध्ये, ज्या मेडिकल फॅसिलिटीमध्ये ज्याला मिळाल्या पाहिजे, त्या रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे मिळाला पाहिजे, अशा गरजूंना आम्ही देणार आहोत.
रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळतोय, मात्र ज्यांनी अजून रक्तदान केलेलं नाहीये, खरं तर आपण पाहतोय युवकपेक्षा जास्त ज्येष्ठांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्यांना आव्हान काय कराल? कशा पद्धतीने आजचा दिवसभराचा कार्यक्रम असणार आहे, काय आव्हान कराल?
खरं तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
आणि आपण सगळ्यांनी पाहिलं की इथं उत्साह खूप ज्येष्ठ नागरिकांचा आहे, त्याच्याबरोबरच युवक पण येतील. आणि मी खरं तर युवकांना आवाहन करतो, कारण तुमची गरज आहे. खरं तर ज्येष्ठ नागरिक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेत, पण अबाव 60 जे आहेत आम्ही त्यांचं काही रक्त ते देणार नाहीत आणि ते द्यायला तयार असले तरी आम्ही त्यांना सांगितलं की रुपये विनंती करून की तुम्ही काय रक्तदान करू नका, पण युवक मोठ्या प्रमाणावरती इथे येईल, कारण हा युवक उत्साही आहे आणि या युवकाला माहिती आहे की या राज्याचे मुख्यमंत्री सर्वांसाठीच काम करतात. आज आपण पाहिलं की जो महाराष्ट्र प्रगती न्यायचं काम खरं तर देवाभाऊ करत आहेत. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र चांगली प्रगती करत आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये प्रत्येकाच्या गोष्टीमध्ये आज कायदा सुव्यवस्थेपासून तर महिलांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या आणि येथील जेवढे समजा आता तुम्ही काही दिवसापूर्वी पाहिलं त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे नजीकचं IT park आहे, IT पार्कचा जो विषय झाला होता तातडीने त्या ठिकाणी मिटिंग लावून आज तुम्ही पाहिलं असेल की ज्या IT पार्कच्या ट्रॅफिकविषयी समस्या होत्या, जे वॉटर लीक, वॉटर ब्लॉक व्हायचे, अशा ज्या सुविधा ज्याला मिळत नव्हत्या त्या सुविधा द्यायचं काम हे आज तत्परतेने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे युवकांना माहिती आहे की आपला नेता कसा आहे आणि आपल्या नेत्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर मला निश्चित गॅरंटी आहे आणि विश्वास पण आहे की आपल्या नेत्यासाठी चांगला युवक हा रक्तदान देण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज नक्कीच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शिबिरावरती येईल.